संघटनेच्या वतीनं आमच्या संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर सुखदेव कांबळे, क्रांतीवीर बाबूराव शेडमाके, आदिवासी समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बा माणिकरावजी शेडमाके आणि सर्व आमचे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यातून आलेले संघटनेचे सभासद यांनी बऱ्याच दिवसापासून सुरू असलेला पाठपुरावा, म्हणजे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जी काही संघटनात्मक पातळीवरती आमचा पाठपुरावा सुरू आहे, त्याचाच भाग म्हणून आज आपले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सगळ्या संघटनेच्या वतीनं तिथं शिष्टमंडळ जाऊन तिथं एक सा निवेदन सादर केलेलं आहे. गडकरी साहेब यांच्याकडे सादर केलेल्या निवेदनावर साहेबांनी सांगितले की सात दिवसामध्ये याच्यावरती आम्ही निर्णय घेऊ. जर त्याच्यावर निर्णय घेण्यात आला नाही तर पुन्हा आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी आम्ही संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा निवेदनातून इशारा दिलेला आहे.
काय मागणी काय होती?
आमची मागणी अशी आहे, अनुसूचित जमाती अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम दोन हजार सहा, नियम दोन हजार आठ, सुधारित नियम दोन हजार बारा अन्वये जे काही वन जमीनधारकांना मालकी हक्काचे पट्टे मिळालेले आहेत, मंजूर झालेलं जे क्षेत्रफळाचं मालकी हक्काचं प्रमाणपत्र मिळालं त्या प्रमाणपत्राची नोंद सातबारा अभिलेखात झाली पाहिजेत, ही एक आमची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत ज्या लोकांचे दावे अपात्र झालेले आहेत अशा लोकांसाठी नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने सुधारित अधिनियम घोषित करावा, ही एक आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की ज्या धर्तीवर सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण केंद्र सरकारनं घोषित केलं, त्याच धर्तीवर सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून ग्रामीण भागामध्ये ज्या काही शेतीसाठी अतिक्रमणित जमिनी आहेत त्या नियमानुकूल करण्यासाठी एका धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित झाला. अशा दोन तीन मागण्याचं निवेदन त्यांच्याकडे आता आम्ही सादर केलेलं आहे.
जर तुमची
सन्माननीय नितीन गडकरी साहेबांच्या सोबत जी चर्चा झाली, मध्यंतर चर्चा काय अशी सहजासहजी झालेली नाही. नितीन गडकरी यांच्या घरावरती आज आमचा आंदोलनात्मक भूमिका घेऊन आम्ही निवेदन देणार होतो. त्याच्यासाठी आम्ही सगळ्या पोलीसच्या परमिशन काढल्या होत्या, डी एस पीची परमिशन काढली होती, परंतु तिथे एक आंदोलनात्मक भूमिका घेण्याचं एक महत्त्वाचं कारण असं असते की घोषणाबाजी करणे, सगळं दांगडो करणे, त्या व्यवस्थेचं लक्ष वेधण्याचा प्रश्न आहे. परंतु नितीन गडकरी यांचं व्यक्तिमत्व दर्जेदार आहे आणि प्रामाणिक राजकारणी असल्यामुळं काही त्यांच्या कार्यालयाच्या प्रतिनिधीच्या चुकांमुळं आम्ही ती भूमिका घेतली होती, परंतु आता यंत्रणा त्यांनी र सरळ रस्त्यावर आणली. आज आमच्या शिष्टमंडळाला मान सन्मानजनक त्यांनी वेळ दिला. निवेदनावर कार्यवाही करण्याचं सुद्धा आम्हाला सुच म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. जर कारवाई नाही झाली तर पुन्हा आम्ही आंदोलनाची भूमिका घेऊ.
कशा प्रकारचे आंदोलन?
आता डफडे बजाव आंदोलन केलं आपण, आता याच्या पुढं
तुम्ही काय म्हटलंय, डफडे बाजू आंदोलन.
डफडे बजाव आंदोलनाचा इशारा दिला. त्या दिवशी आम्ही निवेदन सादर केलं.
त्या दिवशी इशारा दिला पण काही.
डफडे डफडे जरी वाजवले नाही, परंतु तसाच आमचा आवाज तिथपर्यंत गेला आणि साहेबांनी आमची भूमिका सुबंधावून घेतली.
आचारसंहितेपूर्वी जर तुमच्या म्हणणं जर मान्य नाही झालं तर तुम्ही.
नाही आंदोलनात आता हे बघा, सरकार येईल सरकार जाईल, सरकारचा काय विषय नसते. याच्यापूर्वी काँग्रेस सरकार होतं, हे सरकार आता बी जे पीचं सरकारला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, म्हणजे काही काँग्रेसच्या काळात अन्याय झाला नाही अशातला काय भाग नाही आहे. परंतु महत्त्वाची भाग अशी आहे, येणाऱ्या काळामध्ये दहा वर्षाचं जे काही राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं भाजपाप्रणीत सरकार आहे, त्या सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या संघटनेचा विचार करून संघटनेच्या मागणीची दखल घेऊन सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं आणि ग्रामीण भागातील निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा धाडसी शासन निर्णय निर्गमित केला. तर आता नितीन गडकरी सुद्धा करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. या.
आहे पुरुषोत्तम रेमाजी दुर्गे, राहणार बोल्लेपल्ली. मी ग्रामसभा सचिव या पदावर आहे आणि इथं शेतकरी संघटनेच्या वतीने जगदीशभाऊ इंगळे आमच्यासोबत आहेत. आमच्या समस्या मांडलेल्या आहेत की अतिक्रमण पट्टे जे मिळालेले आहेत त्या पट्ट्याचे सातबारे करून देण्यात यावा. त्यानंतर वर्ग दोनची जमीन आहे ते वर्ग एकमध्ये करून देण्यात यावा. स्वतःचा स्वमालकी हक्क नसून आजही सरकारचाच हक्क आहे, तर तो आमच्या शेतकरी लोकांचा स्वतःचा हक्क करून मिळण्यात यावा. वर्ग एकमध्ये जमीन झाली पाहिजे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, आजपर्यंत आपल्याकडे अतिक्रमण झालेले काही शेतकरी अजूनही पट्ट्यापासून वंचित आहेत, त्यांना पट्टे मिळाले नाही आणि त्यांची अतिक्रमण नोंदणी जी आहे ती कलेक्टर ऑफिसला सादर झालेली आहे आणि त्याच्यावर आमची नोंद घेत नाही आहे. तर आम्हाला अतिक्रमण पंजीची रेकॉर्डवर नोंद करून देण्यात यावा आणि आमचे जे वनपट्टे आहेत, जे अतिक्रमण जमिनी आहेत त्या आम्हाला आमचा हक्क अधिकार मिळाला पाहिजे. दुसरं, आमच्या गावामध्ये अजूनपर्यंत कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध नाही, गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजना आपल्यापर्यंत राबवण्यात येत नाही. तर त्या गोष्टी आपल्या तालुक्यापर्यंत किंवा आपल्या गावापर्यंत, ग्रामपंचायतपर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी आम्ही जगदीशभाई इंगळेंना घेऊन मुख्यमंत्री नितीन गडकरी सा साहेबांकडे जाऊन निवेदन सादर केलेलं आहे.